भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीने तलवारीने पत्नीवर प्राणघातक हल्ला केल्याची घटना तुमसर तालुक्यातील नवरगाव येथे घडली. प्राणघातक हल्ल्यात सुनीता गुर्वे नामक महिला गंभीर जखमी झाली. त्यात तिचा अर्धवट कान कापला गेला. गालावर तलवारीच्या जखमा आहेत. सदर प्राणघातक हल्ल्यात सुदैवाने ती बचावली. सुनील पांडुरंग गुर्वे, वय पन्नास वर्ष, राहणार नवरगाव असे आरोपी पतीचे नाव आहे. आरोपी सुनील हा पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता. यातूनच हा वाद विकोपाला गेला. रागाच्या भरात सुनील गुर्वे यांनी धारदार तलवार घेऊन पत्नी सुनीताच्या अंगावर धावून गेला. त्यात सुनीलने पत्नीवर तलवारीने वार केले. सुदैवाने तलवार ही सुनीताच्या कानाला लागली. सुनीताच्या मुलीने आरडाओरड केल्यानंतर परिसरातील नागरिक धावून आले. जखमी पत्नीला उपजिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आरोपी सुनील गुर्वे विरोधात तुमसर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचा पुढील तपास तुमसर पोलीस करीत आहेत. अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
मम्मी झोपलेली होती आणि पप्पाजी तिकडून आले आणि तो चाकू वगैरे मारला.
अं, हत्यार काय होतं?
हत्यार म्हणजे असं मी तर पाहिलं नाही, पण सांगत होते का तलवार वगैरे असे काय होतं.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.